नमस्कार मित्रांनो, आता आपण इथं आलेलो आहे एक मुंबईतील प्रसिद्ध ठिकाण. प्रसिद्ध ठिकाण म्हणजे ते असं आहे की त्याला फार मोठा समुद्र किनारा लाभलेला आहे आणि त्या समुद्र किनाऱ्याच्या आसपास जे काय म्हणतात त्याला, इमारती आहेत. इमारतीच्या बाजूला समुद्र किनारा आहे आणि किनारा इतका मोठा लाभलेला आहे की तिथे लोक येऊन थोडासा विरंगुळा आपला घालवतात, तिथे आराम करतात, तिथे बसतात. तर आता ते बघा आहे, त्याला म्हणतात मरीन ड्राईव्ह. ही मरीन ड्राईव्हमध्ये आलेली इथे खूप लोक आहेत. बघा जरा असे अगदी मस्त बघा, हे बघा, हे लोक आहे मरीन ड्राईव्हवर आलेली आहे आणि ते मरीन ड्राईव्हवर लोक एकदम बसलेले आहेत आरामशीर मस्त असं त्या कट्ट्यावर. आणि त्या कट्ट्यामधून तो जे समुद्र आहे त्या समुद्राचा ते बसून आनंद लुटत आहेत समुद्र. चला मी तुम्हाला समुद्र दाखवतो मरीन ड्राईव्हचा. इकडे या, इकडे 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 बघा, हा बघा इथे लोक बसलेले आहेत आणि हा समोर दिसतोय तुम्हाला अथांग असा समुद्र आहे. आणि समुद्रात दिसताना नंतर तुम्हाला ते दिसतंय बघा, ते जे दिसतंय ना ते आहे महाराष्ट्राचं जे राज्यपाल आहे, ते राज्यपाल निवास, त्याला राजभवन म्हणतात, ते राजभवन आहे. आणि त्याच्या बाजूने इकडे जर बघितलं, इकडे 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 सगळा तो वाळकेश्वर परिसर आहे. आणि इथे जे समोर थोडीशी अशी मोकळी जागा दिसते थोडीशी अशी, त्याला गिरगाव चौपाटी म्हणतात. ते मुंबईतलं एक प्रसिद्ध ठिकाण आहे. चौपाटी जर म्हटलं ना तर चौपाटीमध्ये मुंबईमध्ये फक्त दोनच चौपाट्या आठवल्या जातात आणि त्या आवर्जून ओळखल्या जातात. एक म्हणजे गिरगाव चौपाटी आणि दुसरी म्हणजे जुहू चौपाटी. ह्या दोन्ही चौपाट्या मुंबईमध्ये फार प्रसिद्ध आहेत. आणि थोडंसं पुढे गेलं तर ते सफेद वगैरे जे दिसत आहेत ना, आता ते नवीन बांध हे झालेलं आहे. रोड जो आहे ना तो अंडरग्राऊंड काढलेला आहे, त्याचं नवीनच आता काम झालेलं आहे आणि मला वाटतं आता ओपन पण झालेलं असेल. मी कदाचित मी अजून तिकडे गेलो नाही, त्यामुळे मला तेवढी कल्पना नाही आहे. पण अंडरग्राऊंड रस्ता करणार होते, तो अंडरग्राऊंड रस्ता आहे. आणि हे बघा, हे कसा अगदी कर्व असलेला बघा कसा एकदम मरीन ड्राईव्हचा हा नजारा आहे, हे दृश्य आहे. आणि ते दृश्य जे समुद्राचं आणि हे सगळं आपल्या स्वतःच्या डोळ्यांनी टिपण्यासाठी ही लोकं आलेली आहेत. बघा सगळे लोकं अशी बसलेले आहेत मस्त छानपैकी. आणि असं समुद्राच्या ज्या लाटा आहेत अशा भरभर भरभर येत आहेत. अजून तशी भरती आलेली नाही आहे, पण जेव्हा लाटा येतात आणि भरती येते ना तर त्यावेळेला ह्या लाटा अशा उसळतात आणि जे बसलेले असतात कट्ट्यावर त्यांच्या अंगावर त्याचे शहारे येतात. तर ते फार एकदम एक बघण्यासारखं आणि त्याचा तो जो रोमांच असतो लाटांचा, तो लाटांचा रोमांच घेण्यासाठी फार म्हणजे लोक उत्सुक असतात. आता पावसाळा आहे, तर ते दृश्य आता लवकरच आपलं जेव्हा पाऊस पडेल आणि जेव्हा समुद्रामध्ये जेव्हा लाटा उसळतील ना, तर ते नक्कीच दृश्य आपल्याला मी एखाद दिवस येऊन ते दाखवेल. आणि ते बघा, ते किती मस्त असं विहंगम दृश्य असतं आणि बघण्यासारखं असतं आणि लोक फार त्याचा आनंद घ्यायला पण येतात. आता सध्या आज कसं आहे, आज सुट्टीचा दिवस पण आहे, पाऊस नाही आहे, पण तरीही लोक येऊन बसलेले असतात आणि रोजच लोक येऊन बसतात, त्याच्याबद्दल काही वाद नाही आहे. कुणी असं संशय घेण्यासारखा पण नाही, साशंक पण होऊ नये. लोक सकाळी पण येतात, संध्याकाळी पण येतात आणि रात्रीसुद्धा येतात. रात्रीच्या तुम्ही जर मध्यरात्री जरी आलात तरी लोक थोडीशी कमी असतात, पण येतात आणि आनंद घेतात असे पट्ट्यावर बसून समुद्रातल्या हवामानाचा. त्या समुद्रामध्ये बघा जरा थोडंसं असं इकडे जर बघितलं तर बोटी पण आहेत बघा. इकडे बोटी दिसतात बघा, बोटी इकडे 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 बोट दिसते ते बघा. ती बोट पण अशी दिसते आणि ती पण समुद्राच्या पाण्यामध्ये कशी हेलकावे खाते है ना? तर ते नक्कीच आहे, आपलं जीवनही असंच पाण्यातल्या बोटीसारखंच असतं, हेलकावे खाणारं. तर ठीक आहे, लोक येतात, बघतात, आनंद घेत आहेत. मी त्यासाठी आलेलो आहे. तुम्हाला हा सगळा आनंद मोबाईलमध्ये शूट करून तुम्हाला दाखवणार आहे. तर ठीक आहे मित्रांनो, नंतर कधी पाऊस पडल्यावर आणि पाऊस पडल्याच्या नंतर ज्या समुद्राच्या लाटा ज्या येत असतात ते तुम्हाला एखाद्या दिवस येऊन दाखवेन मी. तोपर्यंत आपली रजा घेतो. नमस्कार.